सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी गटाला आणखीन एक धक्का बसणार आहे. शरद पवार गटाचे नेते गणेश गीते पुन्हा एकदा भाजपच्या वाटेवर असल्याची नाशिकच्या राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. विधानसभा निवडणुकीत भाजपमधून शरद पवार गटात येऊन गणेश गीते यांनी निवडणूक लढवलेली. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून त्यांनी ही निवडणूक लढवली, मात्र या निवडणुकीत त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. गणेश गीते पुन्हा एकदा भाजपच्या वाटेवर असल्याची सध्या राजकीय वर्तुळात चर्चा आहे. गणेश गीते यांच्यासोबतच काही माजी नगरसेवक देखील भाजपत प्रवेश करणार आहे. गणेश गीते हे मंत्री गिरीश महाजन यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. भाजपचे विद्यमान आमदार राहुल ढिकले यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवलेली. तर येत्या 2 दिवसात गणेश गीते समर्थकांसह भाजपत प्रवेश करणार असल्याची माहिती अधिकृत सूत्रांकडून देण्यात आलेली आहे. गणेश गीते हे मंत्री गिरीश महाजन यांचे विश्वासू सहकारी मानले जातात. महाजन यांनी गणेश गीते यांना 2 वेळेस स्थायी समितीच्या सभापतीपदासाठी उमेदवारी दिलेली होती. विधानसभा निवडणुकीसाठी नाशिक पूर्व मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी गणेश गीते इच्छुक होते. मात्र भाजपने आमदार राहुल ढिकले यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिल्यानं गणेश गीते यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून विधानसभेची निवडणूक लढवली. गणेश गीते यांचा राहुल ढिकले यांनी यावेळी पराभव केला. त्यानंतर गणेश गीते भाजपमध्ये घरवापसी करणार असल्याची चर्चा गेल्या काही दिवसापासून रंगलेली आहे. आता येत्या 2 दिवसात गणेश गीते त्यांच्या समर्थकांसह भाजपत प्रवेश करणार असल्याची अधिकृत माहिती समोर येत आहे. त्यामुळे हा राष्ट्रवादी शरद पवार गटासाठी एक मोठा धक्का मानला जात आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.